शेतकरी बांधवांनो नमस्कार, मी वैशाली. आज चौदा जुलै सायंकाळचे पावणे सहा वाजले आहेत. सध्या राज्याच्या हवामानात मोठी उलथापालथ पाहायला मिळते. बंगालच्या उपसागरात एक नवीन कमी दाबाचा क्षेत्र तयार झाले, तर मान्सूनचा आसही उत्तरेकडे सरकलाय. याचा आपल्या महाराष्ट्रावर काय परिणाम होणार, आज रात्री आणि उद्या कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता आहे, पाहुयात आजचा सविस्तर हवामान अंदाज. सर्वात आधी गेल्या चोवीस तासांचा आढावा घेतला तर राज्याच्या हवामानाने विविध रंग दाखवले आहेत. कोकण घाटात हलक्या ते मध्यम सरींची हजेरी लागली. विदर्भातही पावसाने तुरळक हजेरी लावली. मात्र मध्य महाराष्ट्राचे बरेचसे भाग आणि मराठवाड्याचा बहुतांश भाग मुख्यत्वे कोरडा राहिल्याचे चित्र आहे. या पावसाच्या खेळामागे दोन प्रमुख कारण आहेत. पहिले म्हणजे बंगालच्या उपसागराच्या उत्तर भागात एक नवीन कमी दाबाचं क्षेत्र डिप्रेशन तयार झालंय, जे सध्या पश्चिम बंगालच्या आसपास आहे. दुसरे म्हणजे एक तीव्र कमी दाबाचं क्षेत्र राजस्थानावर सक्रिय आहे. या दोन शक्तिशाली प्रणालींना जोडणारा मान्सूनचा आस त्याच्या प्रमाणित जागेपेक्षा उत्तरेकडे सरकल्यामुळे सध्या पाऊस उत्तरेकडील राज्यांमध्येच जास्त सक्रिय आहे. त्यामुळेच महाराष्ट्रात सध्या विशेष पावसाच्या सरी दिसत नाहीयेत. सध्याची स्थिती पाहिल्यास सकाळच्या अंदाजानुसार उत्तरेकडील जळगाव आणि छत्रपती संभाजीनगरच्या काही भागांमध्ये पावसाने थोडी हजेरी लावली आहे. मात्र दक्षिणेकडील अहमदनगर, बीड, सोलापूर आणि धाराशिवच्या उत्तर भागांमध्ये मोठ्या पावसाच्या सरी नाहीयेत, तरीसुद्धा हलक्या सरी सुरू आहेत. अपेक्षेप्रमाणे आज कोकण घाटात पावसाचा जोर थोडासा वाढलेला दिसतोय, तर विदर्भात विशेष पाऊस नाहीये. आज रात्रीच्या अंदाजानुसार सध्या सक्रिय असलेले ढग पूर्वेकडे सरकतील. त्यामुळे जळगाव, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, जालना, नाशिकचे काही भाग तसेच संपूर्ण कोकण किनारपट्टी आणि घाटमाथ्यावर पावसाच्या सरी बरसतील. विशेषतः पारोळा, एरंडोल, चांदवड, वैजापूर, खुलताबाद, छत्रपती संभाजीनगर, फुलंब्री आणि मुक्ताईनगरच्या आसपासच्या भागांमध्ये पावसाच्या सरी पाहायला मिळतील. मात्र इतर ठिकाणी विशेष पावसाचा अंदाज रात्रीसाठी नाहीये. आता पाहूयात उद्याचा म्हणजेच पंधरा जुलैचा अंदाज. उद्या कोकण घाटात पावसाचा जोर आजच्या तुलनेत थोडासा कमी होईल. जोरदार सरींऐवजी हलक्या ते मध्यम सरींची शक्यता आहे. जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती आणि नागपूरच्या उत्तरेकडील भागांमध्ये थोड्याफार प्रमाणात मध्यम किंवा हलक्या सरी पाहायला मिळतील. नाशिक आणि धुळेच्या भागांमध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाच्या सरी राहतील. अहमदनगर, सोलापूर, बीड, धाराशिव, परभणी आणि लातूर या भागांमध्ये स्थानिक पातळीवर ढग तयार झाल्यास थोडासा गडगडाट किंवा हलका पाऊस होऊ शकतो, अन्यथा विशेष शक्यता नाही.
पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या पश्चिम भागात ढगाळ हवामान आणि हलक्या सरी होतील, परंतु पूर्वेकडे विशेष पाऊस नाहीये. यवतमाळ, चंद्रपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया येथेही विशेष पावसाचा अंदाज नाही. हिंगोली आणि नांदेडकडे सुद्धा हवामान बऱ्यापैकी कोरडे राहण्याचा अंदाज आहे. धुळे आणि नंदुरबारकडे मात्र थोड्याफार हलक्या सरींची शक्यता आहे. आता पाहूयात हवामान विभागाचा अधिकृत इशारा काय सांगतो. हवामान विभागाने दिलेल्या अंदाजानुसार उद्या नंदुरबार, धुळे, नागपूर, भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यांसाठी मेघगर्जनेसह पाऊस होण्याचा येलो अलर्ट जारी केला आहे. तसेच नाशिक पूर्व, अहमदनगर पूर्व, पुणे पूर्व, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, जळगाव, हिंगोली आणि नांदेड या ठिकाणी हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. ज्या जिल्ह्यांची नावं घेतलेली नाही आहेत त्या ठिकाणी एक दोन ठिकाणी हलक्या सरींची शक्यता आहे, मात्र कोणताही धोक्याचा इशारा नाही. तर हा होताच राज्यातील सविस्तर हवामान अंदाज. हवामानातील प्रत्येक लहान मोठा बदल आणि त्याचे तुमच्या भागावर होणारे परिणाम आम्ही तुमच्यापर्यंत अत्यंत जलद गतीने पोचवत राहू. आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या आणि अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.